नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. सुरुवातीला एक बॅनर बघून घ्या, एक फोटो बघून घ्या, मग बोलूया आपण. पाहिलं, ज्ञानेश्वर गायकवाड यांचे हे बॅनर्स आहेत, यांचे हे फलक्स आहेत आणि फ्लेक्स आहेत. सावरोली jilhaparishad मतदारसंघामधल्या प्रत्येक गावाच्या नाक्यावर ज्ञानेश्वर गायकवाड यांच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छांचे जे काही फलक्स आहेत, बॅनर्स आहेत, फ्लेक्स आहेत, आमदारांचा फोटो त्या-, त्याच्यामध्ये आहे, हे सगळ्या गावोगाव लागले आहेत. आगामी jilhaparishad निवडणूक होऊ घातलेली आहे, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी ह्या शुभेच्छा दिल्या जनतेला. नेमका काय याच्या मागचं रहस्य आहे, ऐका. पुन्हा एकदा एक महत्त्वाची बातमी आपल्याला शेअर करायची आहे आणि ती शिवसेनेच्या बाबतीत ती बातमी आहे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह देणारी ती बातमी म्हणावी लागेल, कारण शिवसेनेचा मोठा मेळावा आगामी jilhaparishad panchayat समिती निवडणुकीच्या अनुषंगाने विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत, मार्गदर्शनाखाली आणि मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांच्या खास उपस्थितीत, शिवाय अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या देखील प्रमुख पाहुणे या उपस्थितीत हा मेळावा आतकरगाव जिल्हा परिषदच्या जो रेडिसन हॉटेल आहे त्याच्या बाजूला असणाऱ्या मैदानात, अर्थात मिरकुटवाडी या ठिकाणी तो पार पडणार आहे. मोठा जंगी स्वरूपात या ठिकाणी हा मेळावा संपन्न होतोय आणि आमदारांनी रणशिंग या ठिकाणून मेळाव्याच्या माध्यमातून आगामी निवडणुकीचं फुंकलं जाणार आणि आगामी जे काही उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार आपण कालपर्यंत म्हणतोय, परंतु त्या मेळाव्यात त्या मेळाव्यातून उमेदवारांची नावं, मग जिल्हा परिषदेला कोण असणार अधिकृत, पंचायत समितीला कोण लढणार यांची नावं देखील, उमेदवारांची घोषणा देखील त्यावेळी होणार आहे. आणि अतिशय महत्त्वाची बातमी हीच आहे की सावरोली jilhaparishad या मतदारसंघामधून शिवसेनेचे शिवसेनेच्या कडून अधिकृत उमेदवारी कोणाला मिळणार याचे जे मळब होतं किंवा ज्या चर्चा सुरू होत्या आणि जे काही थर्टी फर्स्टच्या दिवशी, एकतीस डिसेंबरच्या दिवशी म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला जे काही गावोगावी म्हणजे त्या सावरोली jilhaparishad मतदारसंघामध्ये जी काय बॅनरबाजी करण्यात आली, ज्ञानेश्वर गायकवाड यांच्या माध्यमातून आमदारांचा फोटो शिवसेनेच्या पटलावर, ज्ञानेश्वर गायकवाड यांचा फोटो गावोगावीच्या नाक्यावर जो काय लावण्यात आलेला आहे त्याची मोठी चर्चा होती आणि त्याच ती बातमी आता खरी ठरलेली आहे. ज्ञानेश्वर गायकवाड यांचा उद्याच्या अकरा तारखेच्या मेळाव्यात, शिवसेनेच्या मेळाव्यात जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. एकट्या ज्ञानेश्वर गायकवाड यांचा पक्षप्रवेश होणार नाही, तर त्यांचे शेकडो असे समर्थक या वेळी देखील पक्षप्रवेश करणार आहेत. मोठ्या ताकदीने हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडतोय. ज्ञानेश्वर गायकवाड यांनी जी काय बॅनरबाजी केली होती त्याच्यानंतर बऱ्याच उलट सुलट सगळ्या चर्चा सुरू होत्या. ज्ञानेश्वर गायकवाड राष्ट्रवादीमध्ये होते, पण मधल्या काळात ते राष्ट्रवादीमध्ये डिॲक्टिव्ह झाले होते. राष्ट्रवादीच्या ग्रुपवर ते देखील होते, पण माझी अशी माहिती आहे की आज राष्ट्रवादीच्या व्हॉट्सअप ग्रुपवरून ज्ञानेश्वर गायकवाड आणि इतर त्यांच्या समर्थकांनी लेफ्ट केलेलं आहे, रिमूव्ह, आणि ते अगदी ग्रुप देखील त्यांनी सोडलेला आहे राष्ट्रवादीचा. आणि अधिकृतरित्या त्यांनी बॅनरबाजी जी केली होती त्या अनुषंगाने ज्ञानेश्वर गायकवाड येत्या अकरा तारखेच्या जो काही शिवसेनेचा मेळावा संपन्न होतोय त्या दिवशी ते शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहेत. याची आता ही खात्रीशीर माहिती नाहीये, तर हे अधिकृत आहे, तो पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. याचा अर्थ ज्ञानेश्वर गायकवाड सारोळी जिल्हा परिषदमधून शिवसेनेच्या तिकिटावर अर्थात धनुष्यबाणावर निवडणूक लढणार आहेत. एक ताकदीचा नेता ज्याच्याकडे कुंभिवलीसारखी कारखानदारी असणारी मोठी ग्रामपंचायतमध्ये मोठं मोठं हे व्यक्तिमत्व आहे आणि सातत्याने म्हणजे मधला एक त्यांचा पराभव थेटमध्ये झाला, परंतु सातत्याने तिथली स्थानिक लोक, कुंभिवली असेल, धामणी असेल, तो सगळा खरसुंडी असेल, सगळा परिसर आणि सगळ्यांमध्ये मिळून मिसळून वावरणारा नेता आहे. सगळ्या समाजाशी, सगळ्या समाज, सगळ्या घटकातले घटकांशी ह्या माणसाचं अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. अगदी आदिवासी घटक देखील असेल यांच्याशी देखील अतिशय अतिशय जवळचे संबंध असणारा हा नेता आहे. मोठा नेता शिवसेनेच्या गळाला लागला आहे आणि त्यांनी तशा जे बॅनरबाजी केली होती त्यानंतरच कळलं होतं की आत्ता ज्ञानेश्वर गायकवाडांचा पक्षप्रवेश लवकरच होईल, परंतु त्याचा मुहूर्त सापडत होता, तो मुहूर्त अखेर मिळाला आहे. अकरा तारखेला जो काय कार्यक्रम संपन्न होतो शिवसेनेचा मेळावा, या मेळाव्यामध्ये ज्ञानेश्वर गायकवाड यांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्याच अनुषंगाने आतकरगाव जिल्हा परिषदमधून शिवसेनेच्या तिकिटावर जे काय आपण म्हणतो गेली काही दिवस नरेश पाटील यांच्या ज्या काय सुनबाई आहेत, राजेश राजेश यांच्या पत्नी रेश्माताई यांचा देखील पक्षप्रवेश होणार आहे अशी देखील माहिती आहे. आता तो पक्षप्रवेश होतोय, पण माझी माहिती तो होणारच आहे. ज्ञानेश्वर गायकवाड, रेश्माताई राजेश पाटील आणि इतर ठाकरे गटातल्या काही प्रमुख नेत्यांचा माझी माहिती, प्रशांत साळुंके हा एक चेहरा ठाकरे गटाचा पक्षप्रवेश करणार आहे. मंगेश पाटील जे खानामधले जे शिवसेनेचे म्हणजे ठाकरे गटाचे जे नेते आहेत त्यांचा देखील पक्षप्रवेश होतोय की नाही बघावं लागेल, त्यांचा देखील त्यांच्या देखील नावाची चर्चा आहे. जे शिरवलीचे सरपंच आहेत महेश पाटील यांचं देखील नाव त्या पक्षप्रवेशाला जोडलं गेलेलं आहे. आता महेश पाटील यांनी डिनाय केलं होतं, पण महेश पाटील यांचा पक्षप्रवेश होतोय की नाही बघावं लागेल. त्याच धर्तीवर देवन्हाव्याचे ठाकरे गटाचे नेते मनोज पाटील हे इथं नाही, ते पायीवारीला आहेत साईबाबांच्या, ते मला वाटतं आज आलेले असतील, त्यांचा देखील पक्षप्रवेश होतोय की नाही त्या नावाची देखील चर्चा आहे. पण ठाकरे गट आणि भाजप भाजप म्हणजे राजेश यांच्या पत्नी रेश्माताई या भाजपमधून आपण पकडूया आणि राष्ट्रवादीतून ज्ञानेश्वर गायकवाड यांना धरूया आणि ठाकरे गट ठाकरे गटाचे काही नेते यांचा पक्षप्रवेश मोठा असा पक्षप्रवेश होतोय. मोठी तयारी त्या ठिकाणी सुरू आहे आणि मोठा असा कार्यक्रम हा या ठिकाणी खालापूरमध्ये पार पडणार आहे. आगामी होऊ घातलेल्या jilhaparishad पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेनी एक पाऊल आता पुढे टाकलेलं आहे आणि ताकदीने शिवसेना उतरणार आहे. आमदारांचा आमदारांनी जे काही मधल्या काळात सुतोवाच केलं होतं की आपण ताकदीने लढू, जरी आपला उमेदवार नसले, परंतु आता सगळे उमेदवार त्यांनी मिळाले आहेत. ठीक आहे, त्यांना उमेदवार आयात करावे लागलेत, परंतु ठीक आहे, राजकारणात सगळ्या गोष्टी चालत असतात, इकडून तिकडून सगळं घेऊन सगळ्या गोष्टी होत असतात, त्याला तर राजकारण म्हणतात. परंतु आता शिवसेना खऱ्या अर्थाने ताकदीने या ठिकाणी लढताना आपल्याला बघायला मिळेल. मी मागाशी म्हटलं होतं की ही तर आटकरगावची लढत चुरशीची होईल, परंतु आता खऱ्या अर्थाने सारोळी jilhaparishad या मतदारसंघामध्ये ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासारखा तगडा उमेदवार शिवसेनेकडे आता मिळाला नाही. मला माझी अशी माहिती आहे की सुरेश पाटील हा देखील राष्ट्रवादीकडून तगडा चेहरा आहे, परंतु त्यांचं संतोष बनबरे की सुरेश पाटील, परंतु माझी मी पहिल्यापासून ठाम आहे या मतावर की राष्ट्रवादीचं जे तिकीट आहे ते सुरेश पाटील यांना मिळणार आहे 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 हे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टीला संतोष बनबरे हे देखील ते तिकीटसाठी इच्छुक आहेत. त्या दोघांमध्ये एक तो सुप्त संघर्ष आहे, तो देखील त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ करणार आहे. परंतु जर ज्ञानेश्वर गायकवाड, उत्तम भोईर हे ठाकरे गटाचे आणि सुरेश पाटील हे राष्ट्रवादीचे, अशा अशा लढती झाल्या तर तुल्यबल अशा ह्या लढती होतील. अत्यंत चुरशीची निवडणूक आपल्याला बघायला मिळेल. आणि त्या धर्तीवर जर संतोष बनबरे यांना दूर म्हणजे यांना जर तिकीट पक्षाने दिलं गेलं तर मग ज्ञानेश्वर गायकवाड यांना हा विजय माझ्या माहितीनुसार किंवा माझा तो काय आकलन आहे, माझा तो अभ्यास आहे, तर सुरेश पाटील हे ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासाठी तुल्यबल उमेदवार आहेत. परंतु संतोष बनबरे यांची काय मला फार काय ते जरी सगळा भपका दिसत असेल तो सगळा भपका आहे, परंतु मला संतोष बनबरे हा का जिल्हा परिषदसाठी इतका मोठा ताकदीचा नेता मला तरी जो का दिसत नाही, तसा त्यांना फार काय मोठा अनुभव दिसत नाही. म्हणजे काय आपण म्हणतो, मी त्यांच्यावर टीका करत नाही, परंतु जे काय दिसतं त्या अनुषंगाने सुरेश पाटील हा तुल्यबल चेहरा आहे, ज्ञानेश्वर गायकवाड हा तुल्यबल चेहरा आहे, उत्तम भोईर हा ग्राउंडचा चेहरा आहे, जनतेच्या जनतेमधला चेहरा आहे. परंतु संतोष बनबरे यांना फार काय म्हणजे ती संतोष बनबरे यांचं नाव म्हणजे पक्षाकडून आलं तर मात्र मग ही लढत ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासाठी अधिक सोपी होऊ शकते असं देखील म्हटलं जातं. ठीक आहे, हरकत नाही, पण आजचा त्याच्यावर मी स्वतंत्र बोलेल, लवकरच बोलेल. संतोष बनबरे ह्या विषयावर मी लवकरच बोलणार आहे. परंतु आजचा विषय जो आहे तो आहे ज्ञानेश्वर गायकवाड यांचा पक्षप्रवेश. एक मोठा दिग्गज चेहरा आहे, त्यांची फॅमिली देखील मोठी आहे, गायकवाड घराणं देखील मोठं आहे, त्यांचे नातेसंबंध देखील सोयीर संबंध देखील मोठे आहेत आणि सगळीकडे सगळ्या आणि अगदी बऱ्याचदा काय होतं माहिती का, पक्षाला एखाद्या उमेदवाराला एखाद्या उमेदवाराला रसद पुरवावी लागते, बळ द्यावं लागतं, विटॅमिन द्यावं लागतं, ताकद द्यावी लागते. परंतु ज्ञानेश्वर गायकवाड यांचं उलट आहे. ज्ञानेश्वर गायकवाड यांना असं कुठलं बळ नको आहे, ते स्वतः स्व-, स्वयंभू आहेत. त्यांच्याकडे तेवढी आर्थिक सुबत्ता आहे, त्यांच्याकडे सगळ्या मसल पॉवर आहे, मॅन पॉवर आहे, सगळी म्हणजे मनी पॉवर, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. आणि शांत संयमी, कुठेही आक्रस्ताळेपणा नाही आहे आणि आज काम करत आहे. ज्ञानेश्वर गायकवाड हा माणूस आज काम करत नाही, भले तो तो यांच्या ग्रामपंचायत पुरती मर्यादित असेल, परंतु कायमस्वरूपी समाजात वावरणारा, कायमस्वरूपी सगळ्यांची हितसंबंध जपणारा आणि कायमस्वरूपी सगळ्या घटकांशी मिळून मिसळून वावरणारा असा हा चेहरा आहे. ज्ञानेश्वर गायकवाड हा सावळीमध्ये आमदारांनी हिरल्याला एक हिराच म्हणावा लागेल, एक मोठा चेहरा म्हणावा लागेल. आणि खरंच म्हणजे सुरेश पाटील हा देखील मोठा दिग्गज चेहरा आहे, तर त्याच्यासमोर ज्ञानेश्वर गायकवाड आणि सुरेश पाटील अशी लढत झाली तर ती, ती तुल्यबळ होऊ, होऊ शकते, एवढं देखील खरं आहे. ज्ञानेश्वर गायकवाड तुम्हाला पक्षप्रवेशाच्या शुभेच्छा आहेत. रेश्माताई राजेश पाटील ह्या पती पत्नींना देखील शुभेच्छा आहेत. नरेश पाटील यांचा पक्षप्रवेश होतोय का? कारण मी त्याच्यावर अधिकृत मी जेव्हा माहिती येईल तेव्हाच बोलू शकतो, माझ्यापर्यंत अशी कुठली माहिती नाही. पण त्यांनी जरी पक्षप्रवेश केला परवाच्या ह्याच्यामध्ये नरेश पाटलांनी, तरी त्यांना देखील माझ्या शुभेच्छा असतील, <laughs> असं काही नाही आहे. परंतु तो मी अधिकृत तुम्हाला सांगत नाही. ज्या गोष्टी माझ्याकडे नाही आहेत त्या नाही आहेत. मी तसा मी अगदी असं कोणाला असं टार्गेट करणार नाही आहे. परंतु मोठा जंगी पक्षप्रवेश सोहळा आमदारांच्या उपस्थितीत हा पार पडणार आहे. आणि शिवसेनेची सगळ्या फौज, जे काय सगळे कार्यकर्ते आहेत, जे काय सगळे जे तुम्हाला तिथं दिसतील, मोठी ताकद दिसेल, मोठा मेळावा शक्ती प्रदर्शन शिवसेनेकडून यावेळी करण्यात येणार आहे. आणि माझी माहिती अशी की उल्हास हुरके, प्रमोद शिर्के ही सगळी मंडळी अगदी जो जोरकसपणे काम करताना दिसते, जोरकसपणे काम करत दिसते. इतर देखील मंडळी आहेत, ते देखील काम करतात, परंतु ही प्रामुख्याने दोन नावं काय घेतली, उल्हास भुरके, प्रमोद शिर्के. तर आणि अगदी याच्यावर प्रसाद थोरवे हे देखील लक्ष ठेवून आहेत आणि रोहित विचारे हे देखील काम करत दिसतात. भाई शिंदे सारखा माणूस प्रचंड ताकदीने काम करताना दिसतोय मला त्या ठिकाणी. हा मेळावा कसा यशस्वी होईल, भाई शिंदे यांचं जातीने लक्ष आहे आणि भाई अगदी तडफेने ह्या मेळावा अगदी जो सेंटर पॉईंटला होतोय, मग पलीकडची खानाव पंचायत समिती आणि इकडे अतकरगाव साजगाव पंचायत समिती याचा सेंटरला हा मेळावा होतोय आणि हा मेळावा नक्कीच शिवसेनेसाठी उद्याच्या काळात ऊर्जा देणारा ठरेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु ज्ञानेश्वर गायकवाड तुम्हाला शुभेच्छा आहेत. ठाकरे गटाचे जे काही लोक येतील त्यांना देखील शुभेच्छा आहेत आणि रेश्माताई राजेश पाटील यांना देखील माझ्याकडून शुभेच्छाच आहेत. तर असा हा ही बातमी होती. गायकवाडांचा पक्षप्रवेश, पाटलांचा पक्षप्रवेश, ठाकरे गटातल्या लोकांचा पक्षप्रवेश तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. मोठा मेळावा आहे, काय नेमकं मेळावा घडतोय तुम्हाला आपण नक्कीच कळू, नक्की दाखवू. कशा प्रकारे तयारी सुरू आहे ते देखील आपण उद्या तुम्हाला दाखवणार आहोत, कशा प्रकारे तयारी सुरू आहे मेळाव्याची. असं सगळं होतं. बोलूया, भेटूया लवकरच.